श्री स्वामी समर्थ जय महाकाली आपल्या घरामध्ये सतत वारंवार दूध उतू जाणे हे शुभ संकेत संकेत आहे आहे की अशुभ मागे आपल्या घरामध्ये कोणती अडचण तर येणार नाही आहे ना तर नक्कीच नक्कीच व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे तर लिंक खाली दिलेली आहे नक्कीच त्या लिंक वर क्लिक करा आणि सर्व व्हिडिओ नक्की पहा बघा आपण आपली नवीन वास्तू असते आपण एखादी नवीन वास्तू खरेदी केली तर त्या ठिकाणी आपल्या शांतीच्या दिवशी आपण दूध उतू घालतो म्हणजे हे शुभ कार्य आहे त्या शुभ कार्य करणे म्हणजे दूध उतू घालणे हे अतिशय शुभ मानले जाते असे केल्यामुळे माता महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आपल्या घरामध्ये मातेचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो म्हणून शुभ दिवशी दूध उतू घालतो परंतु जर वारंवार आपल्या घरामध्ये आपल्या नकळतपणे आपल्या चुकीमुळे जर दूध उतू जात असेल तर ह्याच्या मागे कोणत्या ना कोणत्या तरी अशुभ संकेत असतात शुभ संकेत असतात तर हे नक्की कोणत्या प्रकारचे संकेत आहेत जेणेकरून आपल्याला आयुष्यामध्ये कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात तर हे सर्व माहिती आपल्याला जर जाणून घ्यायची असेल तर नक्कीच खाली दिलेल्या लिंक वर क्लिक करा आणि सर्व व्हिडिओ नक्की पहा श्री स्वामी समर्थ जय महाकाली